हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज होती तुकाराम महाराजांची बीज. आम्ही गेलो होतो, मी आणि आजी आणि Advik, आम्ही तिघंजण निघालो होतो रमत जमत. दीदी तर काय पुढं गेली होती. गर्दी आणि ऊन खूप होतं, खूप म्हणजे खूप. तर आम्ही दोघीजण मस्त रमत जमत निघालो होतो, कारण Advik तर झोपला होता. म्हटलं आता उठल्यानंतर त्याची रिॲक्शन कशी असेल काय माहिती. तर बघा सगळीकडे शॉक होऊन बघत होता, झोपेतनं उठलाच होता तो. कुठं आला, कुठं आला, कुठं आला? आ, आ? दिसायले ग, मग झाड एवढं लांब कसं गेलं म्हणाले?
नाही ते झाड मग आपण लांब आहेत की. ते काय ते झाड आहे ते झेंड्यावाले.
झाड लांबून दिसलं, कारण ना आम्हाला यायला ना उशीर झाला होता. 12 वाजून 5 मिनिटाला ते झाड हलतं वाटतं, तर आम्हाला 12:15 झाले होते. ते लाईटीचा खांब आहे ना, त्याच्या मागे ते झाड दिसते ना, ते झाड आहे वाटते ते. मग ते 12 वाजून 5 मिनिटाला हलतं, पण आम्हाला उशीर झाला होता. म्हटलं ठीक आहे, लांबूनच आम्ही फुलं टाकली आणि निघालो, कारण मंदिराजवळून आम्ही गेलो नव्हतो, गर्दी खूप असेल. Advikला घेऊन चालणं म्हणजे खूप म्हणजे खूप रिस्कीचं होतं. मग माझी आजी म्हटली नको, दुसऱ्या रस्त्याने जाऊया, कारण तिला शॉर्टकट भरपूर माहीत झालेत. तिची बहीणच देहूगावात राहते म्हटल्यावरती काय तिचं येणं जाणं सारखं चालूच असतं. म्हणजे ती पण माझी आजीच आहे, पण मी कधी जास्त आले नाही, लहान होते तेव्हा सारखी यायचे, पण जसं मला कळतं तसं आलेच नाही. मग शॉर्टकट रस्त्याने घेऊन आली, कारण मंदिराजवळ नको म्हणली, लेकराला घेऊन एक तर तुला चालायला येत नाही आणि कुठं गर्दीतनं चालणार. पण मला जायचं होतं मंदिराजवळून, कारण मला व्हिडिओ काढायचा होता. म्हटली नको, तुझा व्हिडिओ लय महागात पडन बाई, राहू दे चल. मग निघालो आम्ही शॉर्टकट रस्त्याने, माझ्या आजीच्या घरीच निघालो. मग म्हटलं मंदिरात नको जायला, म्हणून आम्ही मस्तपैकी शॉर्टकट रस्त्याने आलो. तर बघा माझ्या आजीच्या घरी येऊन बसलो होतो. Advik तिथं सगळ्याची तोंड बघून रडत होता. मग त्याला कॅमेऱ्यामध्ये माझा टिक्का दाखवला ना कपाळाचा, मग त्याला खूप हसायला येत होतं, नवल वाटत होतं. तर बघा मस्तपैकी वाघोबावर खेळत बसला होता. तिथे वाघ होता, तर मस्त पकडी भांडी उलताना सगळं घेऊन खेळत बसला होता तो. आणि मग निघालो थोडा वेळ बसून शॉपिंगला आम्ही. दीदी म्हटली चल घरात कवर बसणार आहे, मस्तपैकी काय तर खरेदी करूया. निघालो तर बापरे काय ऊन होतं, ऊन म्हणजे विषयच नाही. मग बसलो आम्ही एका कोपऱ्यात जाऊन सावलीला. आईला आणि दीदीला म्हणलं करा तुम्हाला काय शॉपिंग करायची, मी बसते साईडला. मग आईचं चाललं होतं इथं तांदूळ चाळायची चाळण घ्यायचं, म्हटलं घे बाई मी सावलीत बसते. Advik एकतर होता माझ्यासोबत, मग त्याला घेऊन एका कोपऱ्यात बसले होते पॉपकॉर्न खात. आम्ही माय लेकरं पॉपकॉर्न खात बसलो होतो. मग निघालो सावली सावलीने सावली सावलीने. तर Advik तिथं पण रडतच होता, का तर थोडासा धक्का वगैरे कोणाचा लागतोच ना, मग त्याला सहन नव्हतं होत, मग तो चिडचिड करत होता, रडत होता तो. मग काय त्याला घेऊन गडबडीने घरी पळत आले. म्हटलं जा बाबा तुम्ही, तुम्हाला काय करायचंय. आईन मी आलो घरी.
हाय हाय दादू, हक हक टिक्का लावले, हक हक काय झालं काय, हक टिक्का, हक हक टिक्का दिसायला दिसायला काय काय.
मस्तपैकी येऊन मग परत आम्ही झोपलो वगैरे. मग 5 वाजता उठलो आणि मग घरी जायला निघालो. मग खरेदी करत रमत जमत चाललं होतं आमचं. तर ही बघा मंदिराची कमान. आम्ही मंदिरात तर काय गेलो नाही, कारण उशीर खूप झाला होता आणि गर्दी वगैरे असेल. म्हटलं नको बाबा. अद्विकला दिवसभर घेऊन कंटाळले होते मी, कारण तो कोणाकडे जात नव्हता. माझ्या फक्त सासरी तो सगळ्याकडे जातो, नाहीतर माहेरी गेलं तो कोणाकडे जात नाही, माझ्याकडे असतो. मग माझा हात वगैरे सगळं दुखत होतं. म्हटलं चला बाबा, या पोराने तर येड लावून सोडलं मला. मग निघालो होतो, खरेदी करत करत चाललो होतो आणि वस्तू तर एवढ्या होत्या ना, पाहिजे त्या वस्तू पाहिजे तसं घेतले थोडेफार वस्तू. मी जास्त काय घेतले नाही. असले बलून फुगे वगैरे घेणं म्हणजे ना थोडं हेच आहे, कारण लेकरं लगेच फोडून टाकतात. म्हटलं नको, तसल्याच्या नादीच नको लागायला. मस्तपैकी अद्विकला एक कोल्हापुरी चप्पल घेतली, मला कानातलं गळ्यातलं वगैरे वगैरे भरपूर घेतलं. माझ्याकडे एवढं आहे तरी पण माझी नजर त्याच्यावरती जाते, कानातले म्हणा गळ्यातलं म्हणा.
काय म्हणली? चालणार नाही ना पण बाया, गर्दी काय थोडी आहे, लोक धक्काबुक्की करत चालतात. काय टक्कू खाली उतरायचे.
भांडी वगैरे बघा किती होती. म्हटलं काय करायचं भांडी, भांडी गोळा करून काय करू, म्हटलं जाऊ दे बाबा नको. मग बघत बघत चाललं होतं शॉपिंग करत. तर बघा हे फुलं तर एवढे छान होते ना.
कितीला आहे फुलं हे?
तर आता आपलं घर चांगलं नाही आहे, म्हणजे कलर वगैरे द्यायचा आहे, सगळं ओलं वगैरे भिंत झाली. म्हटलं आता घेऊन काय फायदा नाही, पुढच्या वर्षी घेऊया. तर छान वाटत होते फुलं एकदम डेकोरेशन वगैरे करायला. बघू पुढच्या वर्षी नक्कीच घेणार. तर बघा इथे कोल्हापुरी चप्पल घेतली होती अद्विकला. चपला पण खूप भारी होत्या, मुलींच्या चपला तर एवढ्या छान होत्या ना भरपूरच. तर इथे बघा ही दोन तोंडाची गाई होती, मी तर फर्स्ट टाइमच बघितली होती. मग माझ्या आजीने दर्शन घेतलं, मी अद्विकने दर्शन घेतलं. तर बघा अर्ध्या रस्त्यात येऊन थांबलो होतो कॅनबे चौकामध्ये. पप्पा म्हणलेले आम्ही येतो, मी येतो तुला घ्यायला, म्हणजे अद्विकचे पप्पा. मग थांबलो होतो वाट बघत. तर बघा तेवढ्यामध्ये ना अद्विकला त्याचे पप्पा दिसले आलेले. मग कोल्हापुरी चप्पल सोडली तिथेच आणि लगेच पळत निघाला पप्पाकडे. पप्पा दिसल्यावरती सगळं सोडून द्यायचं, विसरून जायचं आणि पळत निघायचं. त्याला चप्पल तर एवढी छान दिसत होती ना, मला ना लय नवल वाटतं, म्हणजे असं लेकरांनी कुठली पण वस्तू नवीन घातली ना लय म्हणजे भारी वाटतं मला. आणि तसंच भारी वाटत होतं ती चप्पल त्याला बघितल्यानंतर त्याच्या पायात. पण तो सोडून गडबडीने पळाला कारण पप्पाकडे. म्हटलं आता ही चप्पल जर याला कुर्त्यावरती वगैरे घातली ना तर खूपच मस्त दिसणार आहे. अद्विकला ना लोकांपेक्षा माझीच नजर जास्त लागत असणार. तर आम्ही थांबलो होतो ते उसाचा रस प्यायला, घरी चाललो होतो. म्हटलं मला उसाचा रस प्यायचा आहे. मस्तपैकी उसाचा रस पिलं आणि घरी आलो. थोडंसं म्हटलं आता रिलॅक्स व्हावं, कारण माझं डोकं वगैरे एवढं दुखत होतं ना दिवसभर फिरून, हात आणि डोकं आणि पाय. फिरायला तर खूप आवडतं, जाऊ द्या फिरायचं पण आणि घरी येऊन झोपायचं पण.
हे हॅलो गाईज, तर जस्ट आत्ताच थोडा वेळ झाला आम्ही घरी आलो आहे. माझं डोकं तर एवढं दुखतंय ना, खूप म्हणजे खूप दुखतंय. तर चला, कसा वाटला माझा ब्लॉग नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.